बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. आज Kolhapur आत भर दिवसा भर वस्तीत काठी आणि दगडानं ठेचून एका तरुणाचा खून झाला. कनाननगरमधील पंकज भोसले या तरुणावर त्याच भागातील गणेश काटे, निलेश काटे, उमेश काटे आणि अमित गायकवाड या चार युवकांनी हल्ला चढवला. राजारामपुरीतील दीपा गॅस एजन्सीजवळ झालेल्या या खुनामुळं एकच खळबळ माजली आहे. दरम्यान राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे आणि हवालदार अरविंद पाटील यांनी घटनास्थळावरून दोघा संशयितांना पकडलं, तर इतर दोन संशयितांचा शोध सुरू आहे. भर दिवसा Kolhapur आत मुडदे पडत असल्यानं गुंडांना पोलिसांची भीती राहिलेली नाही असंच दिसून येतंय. Kolhapur आतील कनाननगरात काटे कुटुंबीय आणि भोसले कुटुंबीय राहतात. या दोन्ही कुटुंबातील तरुणांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. दोन हजार एकोणीसमध्ये गणेश काटेनं एका विवाहितेला पळवून नेलं होतं. त्यातून पंकज भोसले आणि काटे कुटुंबात वादाची ठिणगी पडली. दरम्यान पंकज भोसले, पप्पू सावंत आणि रवी कांबळे यांनी गणेश काटेचा भाऊ उमेशवर सशस्त्र हल्ला केला होता. या हल्ल्यानंतर उमेश काही महिने घरीच होता. काटे आणि पंकज भोसले यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून धुसफूस सुरू होती. गेल्या काही महिन्यांपासून पंकज भोसलेनं काटे कुटुंबातील तिघा भावांना मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळं आपणच त्याचा गेम करायचा असा प्लान काटे बंधूंनी केला. पंकज भोसले गेल्या काही वर्षांपासून मनीष संबर्गी यांच्या चारचाकी वाहनावर चालक म्हणून काम करत होता. त्याला निलेश काटेनंच नोकरी दिली होती. त्यामुळं पंकज भोसले कोणत्यावेळी राजारामपुरीतील संबर्गे यांच्या बंगल्यात असतो याची त्याला माहिती होती. आज पंकजचा गेम करायचा या इराद्यानं उमेश, निलेश, गणेश काटे आणि अमित गायकवाड हे चौघे जण मद्यप्राशन करून राजारामपुरीत आले. त्यावेळी पंकज संबर्गे कुटुंबासह बाहेर गेला होता. हे चौघे जण संबर्गे यांच्या घराजवळून बाहेर पडले. दरम्यान संबर्गे यांची गाडी येताना दिसली. चौघांनी गाडी अडवून पंकजला बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला संबर्गे यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी संबर्गे यांना तिथून जाण्यास सांगितलं. त्यानंतर या चौघांनी पंकज भोसलेला गाडीतून बाहेर ओढलं. एकानं त्याच्या डोक्यात दांडक्यानं हल्ला केला, तर काटे बंधूंनी त्याला रस्त्यावर आपटून त्याच्या छातीवर आणि डोक्यावर दगड घातले. राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, हवालदार अरविंद पाटील यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहताच हल्लेखोरांनी पलायन केलं, मात्र पोलिसांनी गणेश आणि निलेश काटे यांना पकडलं. इतर दोघेजण मात्र पळून गेले. पोलिसांनी गंभीर जखमी झालेल्या पंकजला सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारांपूर्वीच त्याचा मृत्यू झाला. भर दिवसा राजारामपुरीसारख्या ठिकाणी पंकजचा खून झाल्यानं एकच खळबळ उडाली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, एलसीबीचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.